नमस्कार, मी आहे जयश्री, तुमचं छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर काल होता भूमीचा बर्थडे, तर तुम्ही बघितलंच. तर भूमीला गिफ्टमध्ये हे मिळालं होतं, तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसते ते म्हणजे ॲक्टिव्हिटी. तर शंख शिंपले होते आणि त्यासोबत काठसुद्धा आलं होतं आणि त्याला पेपर मॅग्नेट होतं, म्हणजे तुम्ही लोखंडाला कोणत्याही वस्तूला ते चिपकवू शकत होते, म्हणजेच फ्रीजला, कपाटला कुठेही ते चिपकवू शकत होते. तर आधी बघा त्याला डेकोरेट करायचं आहे, म्हणजे शंख शिंपले लावून छान छान असं व्यवस्थित डेकोरेट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आहे ना आधी असं बनवून घेऊ. तर त्या दिवशी त्यांनी स्टारफिश केली होती, तर आज दुपारी म्हटली मम्मा माझ्यासोबत कर ॲक्टिव्हिटी, म्हटलं चल ठीक आहे, उन्हाळ्याचं मुलांना हे खूप छान आहे.
हा फेविकॉल लवकर सुकतंय का? आपला फेविकॉलपेक्षा वेगळा फेविकॉल आहे का भूमी हा?
तर पूर्ण दिवस आमचा त्यामध्येच गेला होता.
का वेगळा कसं आहे?
तर अशा प्रकारे आता भूमी शंख लावून घेते आहे.
याचं झाकण पण वेगळं आहे आणि आहे ना तो लवकर सुकत पण नाही.
हं. हो का? आता काय बनवते? टर्टल्स बनवते. भूमीने स्टारफिश बनवली आणि हां दीदीसोबत.
दीदी सोबत.
आणि परत सी और सकाळी बनवला ना तू
हो, ज्ञानेश सोबत.
ज्ञानेशसोबत. आणि आता हे बनवते
आईसोबत.
आईसोबत. आता हे छान आहे पण मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी. बघा हा बॉक्स आलेला आहे, तर या बॉक्समध्ये तीन ॲनिमल्स होता, सी ॲनिमल बघा इथं दिलेलं आहे. आणि त्याच्यानुसार इथे इंडक्शन पण, म्हणजे काय म्हणता का त्याला,
याच्यासोबत काय दिलं सांग ना.
बघा याच्यासोबत काय काय आलंय ते सांगते तुम्हाला. तर यासोबत आलेलं आहे असे तीन कार्ड आलेले आहेत, म्हणजे ते कटिंग केलेले आहेत. आणि अजून हे असे जे शंख आहेत, मोठे शिंपले, छोटे शिंपले, गोल शिंपले असे सगळे आलेले आहेत. आणि फेविकॉल सुद्धा आलेला आहे. तर बघा हे असेच शिंपले ओरिजिनलमध्ये हे बघा. आणि हे आपण म्हणजे ते चिपकलेले होते, तर तुम्ही एकाचे दोन सुद्धा बनवू शकता. हे असे आहेत. त्याच्यानंतर हे दुसरे पण आहेत, हे बघा, हे वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या साईजचे आहेत. आणि परत हे बघा असे मोठेवाले शंकू आहेत.
छान दिसतंय ना?
हम्म.
आणि हे बघा, याला काय म्हणता ग? याला काहीतरी म्हणता मला असं वाटतं.
आई, हे छोटे पण आहे दोन.
हो, छोटे पण आहे. हे बघा, हे किती सुंदर आहे आणि हे कलर कलरचे एकदम छान दिसतायत. वाव, खूपच मस्त आहेत हे. हे खूप सुंदर आहे. आता भूमीसोबत मी हे ऍक्टिव्हिटी करते, बघू मला जमते का.
चालू केलं. तर बघा आधी बघा हे सी हॉर्स बनवला होता आणि स्टारफिशसुद्धा बनवली आहे. तर ते इथं आम्ही कपाटावरती लावलं आहे ज्ञानूसाठी. सुट्टी म्हटलं की मुलां खूप खुश होतात, तर सगळ्यांनाच सुट्टी आवडते. तर सुट्टी हा मुलांच्या आयुष्यातील एक आनंदाचा आणि मोकळा काळ असतो. हा काळ फक्त खेळण्यासाठी नाही किंवा आराम करण्यासाठी नाही, तर मुलांना सर्वांगीण विकास घडवण्यासाठी आपली एक महत्त्वाची सुवर्ण संधी असते. सुट्टीत ॲक्टिव्हिटी करणे म्हणजे केवळ वेळ घालवणे नव्हे, तर मुलांचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कौशल्य वाढवण्याची आपल्याला पॅरेंट्सला सुवर्ण संधी असते. तर बघा सुट्टीमध्ये सुट्टीत मैदानी खेळ, पोहणे, सायकलिंग किंवा नृत्य ॲक्टिव्हिटी मुलांना शारीरिकदृष्ट्या सक्रिय म्हणजे त्यामुळे स्नायू मजबूत होतात, रक्तभिसरण सुधारते, एकंदरीत आरोग्य चांगलं होते. आणि दुसरं म्हणजे सुट्टीत चित्रकला, हस्तकला, वाचन, लेखन किंवा नवीन नवीन कौशल्य शिकवणे यासारख्या सर्जनशीलता ॲक्टिव्हिटी मुलांना मेंदूला चालना देतात. यामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता, कल्पनाशक्ती वाढते. किंवा एखादी नवीन भाषा शिकणे किंवा वाद्य वाजवणे यामुळे आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तासुद्धा वाढते. तर बघा वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आणि आपल्या घरामध्ये आपण खूप काही ॲक्टिव्हिटी करू शकतो. तर बघा याचे खूप सारे फायदे आहेत. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सुट्टीत ॲक्टिव्हिटी करणे म्हणजे मुलांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी सुवर्ण संधी असते. यामुळे त्यांचे शारीरिक, मानसिक आरोग्य सुधारते, सामाजिक कौशल्य वाढवतात आणि न नवीन सुट्टीत शिकण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे पालकांनी आणि मुलांनी मिळून सुट्टीचा सदुपयोग करावा किंवा विविध ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झाले तर मुलांनाही आनंद होतो आणि निरोगही राहतात आणि ते ॲक्टिव्ह राहतात. या सुट्टीला आपण मुलांना आनंदी आनंदी, निरोगी आणि कुशल बनवूया. तर तुम्हाला काय वाटतं नवीन नवीन ॲक्टिव्हिटी शिकवायला मुलांना? मला तर फार आवडतं. तर बघा आता ही आमची आज ॲक्टिव्हिटी झाली दोन दिवसामध्ये. आता पुढे काय करायचं ते बघूया नेक्स्ट, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी.
एकदा एक मी बरोबर असली तर.
तुला फटके. <laughs>
नाही, तू चुकीची असली तर तुला फटके. तू चुकीची असली तर तुला फटके.
No no,
yes.
मम्मीला कोणी फटके देतं का ग?
पप्पा फटके देतच नाही, पप्पा सामान देतात.
तर बघा हे टॉर्टाईज बनलेलं आहे. कसं बनलंय
छान.
हे बघा, किती सुंदर दिसतंय. तुम्हाला लाईटने दिसत नसेल.
हे बघा किती सारे शंकू छान दिसतंय बघा.
हे बघा, किती सुंदर, किती सारे शंकू छान दिसतंय.
छान शंख
आणि एक काय बनवलं का आपण, स्टारफिश आणि एक सी हॉर्स
हे बघा,
सी हॉर्स.
बनवला, ते पण खूप सुंदर दिसतंय.
हे बघ, हे बघा.
तर नक्कीच तुम्ही पण अशी ॲक्टिव्हिटी तुमच्या मुलांना मागवू शकता. उन्हा तर असं हे छानसे ॲक्टिव्हिटी आम्ही बनवलेली आहे.
आणि आणि याच्या मागे एक रबर रबर मॅग्नेट भेटतं, ते आपल्याला चिपकावं लागतं. ते फर्स्टला चिपकवायचं, कारण की मग ते हे जे शंकू असतात ते उलटं करायला मग ते पडू शकतात ना, म्हणून पहिले चिपकव.
म्हणून मग आधी हे चिपकून घ्यायचं. म्हणजे काय म्हणता ग भूमी याला,
रबर, हे रबर मॅग्नेट.
रबर मॅग्नेट आहे, म्हणजे लोखंडाला कुठेही चिपकू शक शकतं. तर आम्ही फ्रीजला लावलं होतं, पण फ्रीज छोटं असल्यामुळे
आणि शायनी बाजू चिपकते आणि रफ बाजू नाही चिपकत.
हां. तर बघा असं नक्की करून बघा. ची ॲक्टिव्हिटी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.